नमस्कार श्यामची आई या साने गुरुजींच्या संग्रहातील मी आपणासाठी आजची कथा घेऊन येत आहे रात्र तेरावी स्वाभिमान रक्षण जो ग्रहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यावयाची नसते दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार कारण त्याला उत्पन्न नसते व वेदविद्येशिवाय इतर धंदाही नसतो म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असे सांगितले आहे इतर देशातही उपाध्याय आहेत इतर धर्मातही ते आहेत काही ठिकाणी त्यांना सरकारातूनच पगार मिळतो आपल्याकडे समाजच ब्राह्मणाला दे श्यामने आरंभ केला आमच्या गावात एकदा एके ठिकाणी लग्न होते शेवंती निश्चय जेव्हा करतात तेव्हा उभय मंडपात वधूवर मंडपात दक्षिणा वाढतात आपल्या ऐपतीप्रमाणे ही दक्षिणा देतात वधू घरचा एक उपाध्याय व वराघरचा एक उपाध्याय असे दोघे बरोबर दक्षिणा देत मंडपात फिरतात जितकी वराकडची तितकीच वधूकडची वराखडच्यांनी चार आणे दिले तर वधू पक्षानेही चार चार आणे द्यायचे जो हात पुढे करील त्याला दक्षिणा घेण्यात येत असते लग्नाला जेव्हा मंडळी जाते तेव्हा मुले आपापल्या वडील मंडळींजवळच बसलेली असली तरी हे शिक्षण आपोआपच त्यांना मिळते अरे आपण नाही हो हात पुढे कराव्याचा वगैरे ते आपल्या मुलांना सांगतात परंतु अलीकडे स्वाभिमानच उरला नाही पैशासाठी आपण हपापलेलो आहोत फुकट मिळेल तेवढे घ्यावे अशी वृत्ती झाली आहे आगगाडीतून जपानी एजंट शिगारेट वगैरे फुकट वाटतात व वा श्रीमंतही त्या फुकट शिगारेटी घेऊन ओढताना मी पाहिलेले आहे श्रीमंतसुद्धा मोफत दवाखान्यात जाऊन औषधे घेतील श्रीमंताची मुलेसुद्धा नादारीसाठी अर्ज करतील दारिद्र्याचा व दाशाचा हा परिणाम आहे मी लग्नाला गेलो व मुलांमध्ये जाऊन बसलो शाळेतील बरोबरीची आम्ही मुले एकत्र एक बसलो होतो एकाला एका, एका बाजूला बसले म्हणून खोड्या करता येतात टवाळकी करता येते कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेवा कोणाच्या खिशात खडे टाका कोणाला हळू चिमटा घ्या असे चालते दक्षिणा वाटण्यात आली काही मुलांनी हात पुढे केले मीही माझा हात पुढे केला सहज गोष्ट होऊन गेली माझ्या लक्षात चूक आलीच नाही लहानपणी पैसे हातात असले म्हणजे आनंद होतो मी ते दोन आणी घेऊन घरी आलो व मोठ्या हर्षाने आईजवळ द्यावयास गेलो जणू माझ्या कमाईचे माझ्या श्रमाचेच ते होते भटजी बारा बारा वर्षे मंत्र शिकतात ते विधी करतात तर त्यांना घेऊ दे मला ते दोन आने घेण्याचा काय अधिकार प्रत्येकाने श्रमावे व मोबदला घ्यावा तरच तो शोभून दिसतो आईने विचारले कोटले रे पैसे मी म्हटले शेवंती वाङमनिषयाच्या लग्नात मला मिळाले आई एकदम ओशाळली तिचे तोंड म्लान झाले आम्ही गरीब झालो होतो आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिण आणली का का आपण गरीब झालो म्हणून की येऊन भिक्षुकाने आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले कारण एखाद्या घरंदाज घराण्यातील मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्या मुलाला म्हणे वेड्या तू का हात पुढे करावयाचा तू तर त्या डोंगऱ्यागडचा ना माझ्या मुलाला भिक्षुक असे का म्हटले नाहीत त्यांना आमची कीव आली जगात दुसऱ्याने आपली कीव करावी याहून करुणास्पद व दुःखप्रद दुसरी कोणती गोष्ट आहे आईच्या मनात असे शेकडो विचार त्यावेळी आले ती बोले ना शून्य दृष्टीने पाहात राहिली आई घे ना गं पैसे मी काही चोरून नाही आणले मी काकुळतीला येऊन म्हणालो आई म्हणाली श्याम आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत आपण भिक्षुक नाही भिक्षुकीचा धंदा आपला नाही आपण दक्षिणा घ्यायची नसते ते आपले काम नाही आपण दुसऱ्याला द्यावी भटजी वेद शिकतात धार्मिक कामे करतात त्यांना शेतभात नसते ही दक्षिणा हेच त्यांचे उत्पन्न आहे मी म्हटले आपल्या गावातील ते पांडू भटजी किती श्रीमंत आहेत त्यांनी तरी दक्षिणा घ्यावी का सावकारी करता शेती भाती आहे हे असले कसले भटजी आई म्हणाली तो त्यांचा दोष पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोर गरिबांना देऊन टाकेल घरी मुले शिकावयास ठेवीत त्या पांडव प्रतापात नाही का की नळराजाने ब्राह्मणास खूप धन दिले हे धन ब्राह्मणाने वाटेतच दुसऱ्यांना वाटून दिले ऋषींच्या घरी कितीतरी मुले शिकाव्यास राहत असत आपण गृहस्थ आपण दक्षिणा घेऊ नये तू पुन्हा पुढे हात करू नकोस रोहिदास पानपोईचेही पाणी प्यायला नाही ग्रहस्थाने जगास द्यावे जगापासून घेऊ नये आईने ते दोन आणे शेजारी बाळू म्हणून गडी होता त्याला देऊन टाकले मित्रांनो जगापासून जितके आम्ही घेऊ तितके जगाचे आपण मिंदे होत असतो आपण दिनवाणे होत असतो दुसऱ्यांच्या तोंडाकडे पाहणारे होतो दिनवाणे जगणे हे पापच आहे ताठरपणे उन्मतपणे जगणे हेही पाप जगाचे मेंदे होणे नको युरोपमध्ये ही स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासूनच शिकवण्यात येत असते आईबापांच्याही पैशावर जगणे हा तिथे मेंदेपणा आणि कमीपणा मानतात अमेरिकेचे प्रेसिडेंट ह्युअर यांची गोष्ट सांगतात त्यांनी आपल्या तेरा वर्षे वयाच्या मुलास मजुरीने काम कराव्यास पाठवले धना अमेरिकेचे मुख्य अध्यक्ष हुवर होते परंतु त्याच वेळेस त्यांचा हा लहान मुलगा एका गौंड्याच्या हाताखाली काम करीत होता एका इमारतीचे बांधकाम चाललेले होते ते चाललेले असताना काम करताना हा मुलगा उंचावरून पडून मेला ह्युअर साहेबास वाईट वाटले परंतु ते म्हणाले माझ्या राष्ट्राला स्वावलंबन व श्रमाची महती शिकवण्यासाठी माझा मुलगा मेला स्वावलंबन हा पाश्चिमात्य शिक्षणाचा पाया आहे स्वावलंबनाने मान वर राहते परावलंबनाने मान खाली जाते श्रमाशिवाय काही घेऊ नये व कोणी श्रम केल्याशिवाय त्याला देऊ नये तुका म्हणे घेतो तोही नरका जातो आळशी मनुष्याला पोसणाराही पापी आणि आळशीही पापी कोणा आळशाला जेव्हा आपण देतो तेव्हा तो, तो मिनवाणा असतो व आपण आयटीत असतो याच्या उलट त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यावे लाकडे फोडून घ्या कपडे धुवून घ्या जमीन खणून घ्या काहीतरी काम करून घ्या त्यात खरोखरच त्या माणसाचा उद्धार आहे ही। उद्योगहिनास पोचण्या देवाचा अपमान आहे देवाने दिलेल्या हातापायांचा अपमान आहे स्वावलंबन स्वाभिमान श्रम यांची महती आज रशियात शिकवण्यात येत असते नुकताच एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ रशियात गेला होता रशियातील परिस्थिती तेथील अंतर्भा बाह्य परिवर्तन पाहावयास गेला होता मजुरांना वाटण्यासाठी म्हणून त्याने झरण्या म्हणजे फाऊंटन पेन चॉकलेट्सच्या वड्या सुंदर चाकू वगैरे वस्तू घेतल्या होत्या मजुरांच्या चाळीत जाऊन तो त्यांना त्या बक्षीस म्हणून देऊ लागला परंतु एकही हात पुढे झाला नाही कोणीही वस्तू घेतली नाही तो म्हणाला घ्या मी प्रेमाने देत आहे ते मजूर म्हणाले स्वतःच्या श्रमाने मिळवावे दुसऱ्याने दिलेली देणगीही घेऊन कदाचित मनात आलस्य मिंदेपणा व परावलंबन यांचा उदय व्हावयाचा या दुर्गुणांना यत्किंचित ही न देण्याच्या मी ठरवले आहे तो अमेरिकन मानसशास्त्रज्ञ चकित झाला केवढी ही विचार क्रांती ज्या रशियात लाखो मजूर मागण्यासाठी पूर्वी हात पुढे करीत तेथे ते एकही हात पुढे आला नाही केवढे स्वावलंबन केवढे तेज केवढी श्रमाची पूजा श्रमात आत्मोद्धार आहे फुकट घेण्यात व देण्यात पतन आहे हे हिंदी मुलांना तमाम हिंदी जनतेला समजेल तो सुदीन घरीदारी शाळेत हे शिक्षण देण्यात आले पाहिजे उष्टे कोणाला घालू नये असा धर्म नियमच झाला पाहिजे खरा धर्म श्रमांना उत्तेजन देणे हा आहे आळसाने भीक मागणारा व श्रीमंत असल्यामुळे गाद्यांवर लोळून खाणारा दोघेही किडेच ही दुसऱ्याच्या श्रमावरच जगतो व आळशी भिकारी दुसऱ्याच्या श्रमाने खातो हे दोघे समाजवृक्षावरील बांडगुळे आहेत उन्हाताणात काम करणारा मजूर रस्ते झाडणारा झाडूवाला मलमूत्र नेणारा भंगी मेलेली गुरे फाडणारा ढोर वाहना बांधणारा चांबार हे सारे आयते खाऊ लोकांपेक्षा पवित्र आहेत श्रेष्ठ आहेत काहीतरी निर्माण करा विचार निर्माण करा धान्य निर्माण करा स्वच्छता निर्माण करा काहीतरी मंगल असे सुंदर असे हीत कर असे निर्माण करा तर जगण्यास तुम्हाला अधिकार आहे ज्या राष्ट्रात समाज समाजरक्षक समाज पोषक समाज श्रमाची पूजा होते ते राष्ट्र वैभवावर चढते बाकीची भिकेस लागतात माझ्या आईने मला स्वाभिमान शिकवला मिंधेपणा म्हणजे मरण हे शिकवले दुसऱ्याचे घेऊ नकोस दुसऱ्यास दे हे मला तिने शिकवले